महाराष्ट्राचा मंगलमय सण म्हणजे गुढीपाडवा. संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक घरासमोर उंच उंच गुढी उभारून हा सण साजरा केला जातो. आपल्यातील दुर्गुणांचा विचार बाजूला सारून नवचैतन्य आणि गोडवा या सणातून जोपासला जातो. नेहमीच विक्रमांच्या गणितांची जुळवाजुळव करणाऱ्या औरंगाबाद शहरातही याच गुढीचा नवा विक्रम आज रचला गेला. Lions Club of Aurangabad Diamond यांच्या वतीने आज औरंगाबाद येथे एकावन्न फुटी गुढी उभारून नवा विक्रम करण्यात आला. एकशे एक महिलांनी महाराष्ट्र महाराष्ट्राला साजेसा असा पोशाखात गुढी उभारून पर्यावरणाला पूरक असा रेन हार्वेस्टिंग आणि औरंगाबाद स्वच्छता अभियानाचा संदेश संदेश दिला. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा औरंगाबाद शहरात लायन्स क्लबने सर्वात मोठी गुढी उभारून इतिहास रचला. या इतिहासात अविस्मरणीय नोंदवण्यासाठी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सण उत्सव करत आनंद घेण्यापेक्षा अशा सणातून सामाजिक संदेश देण्याचे काम लायन्स क्लब यांनी केले आहे.
मी Sanjeev Kankariya, region chairperson, Lions Club region chairperson आणि संबंधित माझे सर्व दोस्त ला शुभ विलास कोरडे नगरसेवक आणि सर्व संबंधित मित्र. आम्ही हा कार्यक्रम यापूर्वी गुढीचा कार्यक्रम घेतलेला आहे, परंतु एवढी मोठी गुढी पहिल्यांदाच मराठवाड्यात उभारण्याचा उद्देश लोकांपर्यंत एक मेसेज, एक आनंदाचं वातावरण, कारण की दुष्काळ परिस्थिती आहे आणि ह्या परिस्थितीला फेस करण्यासाठी माणसाजवळ पैसा नसला तरी माणूस एक आनंद मान माणसाच्या मनात असावा की जेणेकरून एक नवीन आम्ही अट्रॅक्शन लायन्स क्लबमार्फत आणि शुभ इव्हेंट मार्फत करण्याचा प्रयत्न प्रयास केला आहे की जोपर्यंत एक मेसेज जावा आणि जेणेकरून लोकांमध्ये एक जागृती निर्माण होईल. सोबत आम्ही रेन हार्वेस्टरचं यासाठी केलं की लोकांना पाण्याचं महत्त्व, कारण दुष्काळ परिस्थिती आहे, पाणी नाही सध्या औरंगाबाद शहरात काय, जिल्ह्यात काय, प्रत्येक ठिकाणी पाण्याचा प्रभाव अभाव आहे आणि ह्या दौऱ्यात आमचा एक प्रयास आहे की लोकांपर्यंत इन रेन हार्वेस्टरचं महत्त्व समजावं आणि जेणेकरून प्रत्येकाने आपल्या घरात ह्याचा प्रयत्न करून जास्तीत जास्त जमिनीत पाणी मुरवून येणाऱ्या भविष्याला फेस करण्यासाठी ह्या गोष्टीचा उपयोग करावा. हा एक आमचा मेसेज, एक प्रयत्न आम्ही आमच्या लायन्स क्लबद्वारा केला आहे.
समाजाला तुम्ही या गुढीतून काय संदेश द्याल आणि रेन हार्वेस्टिंग किती घरापर्यंत याच्यातून पोहोचू शकते?
आज आम्ही एकशे एक महिला ज्या फेटी घालून इथं आलेल्या आहेत आणि जवळपास दोनशे ते तीनशे फॅमिली सिडकोमधली इथली पूर्ण आलेली आहे. रेन हार्वेस्टिंग करण्याचा तर आपण नेहमीच विचार करतो, पण संकल्प करून त्याही गुढीच्या दिवशी, नवीन वर्षाच्या दिवशी संकल्प केला तर ती आपल्याला पार करावंच लागते, पूर्ण करावंच लागते. या हेतूने हा पूर्ण आमची झालेला संकल्प आहे तो प्रत्येक नागरिक जास्तीत जास्त रेन हार्वेस्टिंग करून पाण्याचा थेंब थेंब वाचवावा हीच आमची संकल्पना आहे. लायन्स क्लब औरंगाबाद डायमंडचा मी चार्टर प्रेसिडेंट विलास कोरडे आणि आमचे संजयजी कांकरिया, गजानन मापारी या सर्वांनी आम्ही मेहनत घेतलेली आहे ती यासाठी की यातून चांगला संदेश द्यावा, पूर्ण नागरिकांनी जागरूक व्हावं, नुसतं जागरूकच होऊ नये तर कामं करावे, यासाठी आम्ही हा संदेश देत आहोत. धन्यवाद.
यावर्षी तुम्ही याच्यातून समाजाला काय संदेश द्याल आणि रेन हार्वेस्टिंग याचा हेतू काय?
एकतर गुढीपाडवा हा मराठी वर्षाचा पहिला दिवस आहे, म्हणून आपल्या मराठी संस्कृतीचाही पहिला वर्षाचा दिवस हा सागर संगीत लोकांनी साजरा केला पाहिजे, त्याच्याकडे लोकांनी जास्त अट्रॅक्ट झालं पाहिजे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, सध्याचा मराठवाड्यातला पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो विचार करता वॉटर हार्वेस्टिंगला आधीच दोन महिने आपण लोकांच्या मनात जर बिंबवलं की बाबा आपण वॉटर हार्वेस्टिंग केलंच पाहिजे, तर मग लोक जास्ती करून ते प्लॅनिंग करून वॉटर हार्वेस्टिंगचं करतील, ज्या कारणे पाण्याची लेवल थोडी वाढेल आणि हे होईल आणि पाण्याचे प्रॉब्लेम नाही येणार आहे. आणि दुसरी अशी गोष्ट म्हणजे स्वच्छ आणि सुंदर औरंगाबाद ही संकल्पना तर आपली वारंवार आपण तात्पुरती हातात धरतो आणि नंतर ती बारगळती, तर ती तसं आपल्याला होऊ द्यायचं नाही आहे, तर ती कायमस्वरूपी सर्वांनीच घेतली पाहिजे मना मनावरती. त्याच्यासाठी हे दोन महत्त्वाच्या गोष्टी की जी घर घरातली गृहिणीच करू शकते, दुसरे कोणी जास्ती नाही करू शकत. त्याच्यामुळे या दोन गोष्टी मेनली आपण आजच्या ह्याच्यात धरलेल्या आहेत.
लायन्स क्लब ऑफ औरंगाबाद डायमंडच्या वतीने आज एकावन्न फुटाची गुढी उभारण्यात आली. महाराष्ट्रात कधीही न घडलेला हा उपक्रम आज औरंगाबाद शहराने करून दाखवला आहे. एकशे एक महिलांना महाराष्ट्रीयन ड्रेसिंग आणि महाराष्ट्रीयन फेटे घालून शोभायात्रेमध्ये सहभागी करून घेण्यात आले. या शोभायात्रेमधून त्यांनी औरंगाबादकरांना पाणी वाचवण्यासाठी आणि औरंगाबाद शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी या गुढीपाडव्यानिमित्त हा संदेश औरंगाबाद शहरवासियांना दिला आहे. मी कॅमेरामन नागराव कराडसोबत विद्या काळुंके, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.